नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत UWIN पोर्टलमध्ये लसीकरणाचे सत्र जे आपण ऑनलाईन पद्धतीनं प्लॅन केलेले आहे त्यांना Postpone कसे करायचे किंवा त्यांना कॅन्सल कसे करायचे. आपण UWIN पोर्टलमध्ये सत्र प्लॅन करत असतो, पण कधी कधी ज्या दिवशी आपण सत्र प्लॅन केलेलं आहे त्या दिवशी सुट्टी डिक्लेअर केली जाते किंवा त्या गावात अशी परिस्थिती निर्माण होते की आपण त्या सत्राला आयोजन करू शकत नाही, सत्राचे आयोजन करू शकत नाही. मग अशा वेळेस आपण त्या सत्राला पुढे ढकलतो. मग ती प्रक्रिया UWIN पोर्टलमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं करता येईल या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. ही प्रक्रिया करण्याकरिता आपल्याला UWIN पोर्टलमध्ये UWIN ॲडमिनवाल्या URL मध्ये आरोग्य संस्थेचे जे प्रमुख आहे म्हणजेच health फॅसिलिटी मॅनेजर आहे त्यांची ID login करायची आहे. आणि health फॅसिलिटी मॅनेजर म्हणजेच मेडिकल ऑफिसर किंवा मेडिकल सुपरिटेंडंट असेल यांचा mobile number as a health facility manager म्हणून रजिस्टर केलं असेल तर ती ID आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायची आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो UWIN ॲडमिनवाला URL open केलं की अशा पद्धतीनं लॉग इनवाला पेज ओपन होते. इथे आपल्याला मोबाईल नंबर लिहायचे रजिस्टर्ड जे health फॅसिलिटी मॅनेजरचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला पासवर्ड लिहायचा आणि मग नंतर सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी लिहून व्हेरीफाय OTPवर स्पर्श करायचा आहे. व्हेरीफाय OTPवर आपण जेव्हा स्पर्श करणार तर पुढील पेज अशा पद्धतीनं आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपल्याला खात्री करायची की आपण ज्या IDमध्ये लॉग इन केलं आहे ते आपल्या आरोग्य संस्थेची ID आहे. या ठिकाणी आपल्या आरोग्य संस्था प्रमुखाचे नाव दिसेल आणि त्यांच्या नावाखाली त्यांना दिलेला रोल health फॅसिलिटी मॅनेजर असेल, डिलिव्हरी पॉईंट मॅनेजर असेल किंवा बोथ रोल असेल तर ते रोल या ठिकाणी आपल्याला दिसेल. मग त्यानंतर आपल्याला आपल्या आरोग्य संस्थेचं नाव, तालुका, जिल्हा, राज्य, त्यानंतर HPR ID link केलेली आहे आणि HFR ID link केलेली आहे. ही सर्व माहिती आपण खात्री करू शकतो. यानंतर सत्र पुढे ढकलण्यासाठी, Postpone करण्यासाठी किंवा कॅन्सल करण्यासाठी आपल्याला UIP vaccination session साईटवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला सर्व संस्था सेशन साईट्स म्हणजे सत्र स्थळांची नावे आपल्याला या ठिकाणी दिसणार. यापैकी ज्या सत्र स्थळामधील सत्र आपल्याला पुढे ढकलायचं असेल त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी शोधावं लागेल. इथून जर मिळत नसेल तर आपण या ठिकाणाहून नाव सर्च करू शकतो. ज्या सत्र स्थळामधील सत्र आपल्याला पुढे ढकलायचं आहे त्या सत्र स्थळाच्या नावावर आपल्याला स्पर्श करायचा आहे.
इथे स्पर्श केल्यानंतर पुढे आपल्याला हा जो बॉक्स आहे अशा पद्धतीची माहिती ओपन होईल. यामध्ये आपल्याला सेशनवर क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण सेशनवर क्लिक करू तर पुढे आपल्याला आपण प्लॅन केलेले सर्व सत्रांची तारीख सहित माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते. यापैकी ज्या तारखेचं सत्र आपल्याला पुढे ढकलायचं आहे त्या तारखेवर आपल्याला स्पर्श करायचा आहे. ही प्रक्रिया करण्याच्या आधी आपल्याला एक गोष्ट जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे जेव्हा आपण सत्र Postpone किंवा कॅन्सल करत असतो तर त्यावेळेस तो दिवस निघून जाण्याच्या आधीच आपल्याला करावं लागेल. उदाहरणामध्ये या ठिकाणी आपण बघू शकतो की 20 तारखेचं सत्र आपल्याला Postpone करायचं आहे, तर मग 20 तारीख निघून जाण्याच्या आधी आपल्याला ही प्रक्रिया करावी लागेल. एकदा 20 तारीख निघून गेली मग नंतर तो सत्र Postpone किंवा कॅन्सल आपल्याला करता येणार नाही. ठीक आहे, मग आता आपण हा सत्र Postpone करण्याकरिता त्या सत्राच्या तारखेवर 20 तारखेचा सत्र आपल्याला पुढे ढकलायचं आहे. मग आपण काय करणार, त्या तारखेवर स्पर्श करणार आणि पुढे आपल्याला अशा पद्धतीचा एक बॉक्स ओपन झालेला दिसेल. यामध्ये आपल्याला या पेन्सिल बटनवर क्लिक करायचं आहे. पेन्सिलवाला जो चिन्ह दिसते ना, या चिन्हावर क्लिक करायचं आहे. पेन्सिल म्हणजे एडिटवाला पर्याय आहे, याच्यावर आपल्याला स्पर्श करायचा आहे. याच्यावर जेव्हा आपण स्पर्श करू तर या ठिकाणी आपल्याला तारीख चेंज करण्याचा पर्याय सुद्धा आपल्याला दिसेल. इथे आपण तारीख चेंज करू शकतो. जे डार्क कलर दिसते काळ्या रंगामध्ये जास्त, ते तारीख आपण सिलेक्ट करू शकतो. याच्यानंतर आपण टाइम सुद्धा चेंज करू शकतो. टाइम सुद्धा आपल्याला चेंज करण्याची मुभा या ठिकाणी दिलेली आहे. पण टोटल बेनिफिशरी कॅपॅसिटी जी आहे हे आपल्याला या ठिकाणी चेंज करता येणार नाही, ते जशीची तशी राहणार आहे. त्यानंतर शेड्यूल रिशेड्यूलचं कारण विचारलं या ठिकाणी, हे आपण Postpone का करतोय. इथे आपल्याला वेगवेगळे पर्याय दिलेले आहे. त्यापैकी vaccine does not available, vaccinator not available, scheduling error, natural disaster, order of the state. ठीक आहे, तर मग एकदम अचानक से शासकीय सुट्टी डिक्लेअर केली असेल तर मग ऑर्डर ऑफ the state, किंवा नैसर्गिक आपत्ती आली नॅचरल डिझास्टर करू शकतो, किंवा आपला प्लॅन करताना काही चुकलं, 21 तारीख टाकण्याच्या ठिकाणी आपण 20 तारीख टाकली असेल मग शेड्युलिंग एरर म्हणू शकतो. बाकी वॅक्सिनेटर सुट्टीवर असेल किंवा सडन त्यांना काही झालं असेल तर अशा वेळेस आपण ते सिलेक्ट करू शकतोय. तर अशा पद्धतीनं ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडता येईल.
हे पर्याय आपण निवडून मग पुढे आपल्याला अपडेट या बटनवर स्पर्श करायचा आहे. एकदा अपडेट बटनवर क्लिक केलं तर आपला जो सेशन आहे ते पुढे ढकललं जाईल. त्यानंतर समजा आपल्याला तो सेशन पुढे नाही ढकलायचा आहे, त्याला कॅन्सलच करायचं आहे, कारण तो पूर्णपणे चुकीचा बनलेला आहे. तर अशा वेळेस आपल्याला काय करावं लागेल, सेशन बटनवर जेव्हा आपण क्लिक केलं तर पूर्ण प्लॅन केलेले सेशन आपल्याला दिसतील. मग आपल्याला तारखेवर क्लिक करायचं आहे. तारखेवर क्लिक केल्यानंतर हा बॉक्स इथं ओपन होईल. या बॉक्समध्ये आपण आत्ता या शील्डवर क्लिक करणार आहे. क्रॉसवाला सिम्बॉल आहे आणि शील्ड सारखं दिसते, या चिन्हावर आपण क्लिक करणार आणि या चिन्हावर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला एक प्रश्न विचारते, Are you sure you want to cancel session, की तुम्ही खरंच हे सत्र कॅन्सल करणार आहेत का, करायचं आहे का? तर मग या ठिकाणी आपल्याला कारणं दिलेली आहे, यापैकी कारणं आपल्याला निवडायचे आहेत. का आपण कॅन्सल करतोय, हा सत्र कॅन्सल करण्यामागील कारण काय आहे, इथे सुद्धा तेच पर्याय आहे, त्यापैकी एखादा पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि पुढे आपल्याला येसवर क्लिक करायचं आहे. क्लिक केले की मग तो सेशन कॅन्सल झालं असं आपल्याला म्हणता येईल. पुढे आपण चेक करू शकतो की त्या ठिकाणी सेशन प्लॅन जे होतं ते त्या ठिकाणी कॅन्सल झालेलं दिसेल. अशा पद्धतीनं जे आपण लसीकरणाचे सत्र UWIN पोर्टलमध्ये प्लॅन केलेले आहे, पण काही कारणास्तव ते पुढे ढकलण्याची वेळ आली किंवा त्याला कॅन्सल करण्याची परिस्थिती आली तर ते Postpone किंवा कॅन्सल ही प्रक्रिया आपण अशा पद्धतीनं करू शकतो.